श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. अकरा मार्च ते एकतीस मार्च या कालावधीत एकवीस दिवसांची श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आपल्याला सेवा करायची आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे स्वामी प्रगट दिन आणि स्वामींच्या प्रगट दिनानिमित्तानं मी अगदी साध्या व सोप्या दोन सेवा सांगणार आहे. खूप वेळ सेवा केली किंवा खूप मोठमोठ्या सेवा केल्या तरच स्वामी महाराजांची कृपा प्राप्त होईल का? तर अजिबात नाही. तर मी तुम्हाला या व्हिडिओत अगदी साध्या सोप्या अगदी पंधरा मिनिटांची दररोज साधी सोपी सेवा सांगणार आहे. पंधरा मिनिटं देखील या सेवेसाठी पुरेसे असणार आहे आणि या सेवेने तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळणार आहे. तर जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही फक्त मला बघा माझ्या गुरूंची सेवा करायची आहे असं ठरवून जर करणार असाल तर तरी देखील बघा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि त्याचबरोबर तुमची कितीही कठीणातील कठीण काही समस्या असतील तरी तुम्ही या सेवा करू शकता. तुम्ही कितीही प्रयत्न करूनही म बघा मला मार्ग मिळत नाही आहे आणि कुठेतरी महाराजांची साथ मला हवी असेल, गुरूंची साथ मला हवी आहे, त्यांच्या आशीर्वादानेच माझे हे काम पूर्ण होऊ शकेल, तर अशा कोणत्याही तुमच्या अडकलेल्या कामासाठी प्रयत्न करूनही जिथे तुम्हाला यश मिळालेले नाही अशा कामासाठी तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता आणि तुम्ही अनुभव देखील घ्यावा. बघा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच आपल्या स्वामींचा प्रगट दिन आणि या प्रगट दिनापर्यंत तुमचे जे काही काम आहे बघा ते नक्कीच पूर्ण झालेलं असेल किंवा ते काम होण्यासाठी जे काही अगोदर अडथळे येत होते, अडचणी येत होत्या, ते अडथळे पूर्ण झालेले असतील, पूर्णपणे बंद झालेले असतील किंवा ते काम पूर्ण होण्याच्या मार्गावर असेल. शंभर टक्के तुम्हाला या सेवेची अनुभूती जी आहे, प्रचिती जी आहे ती नक्कीच येईल. पण यासाठी तुम्हाला बघा विश्वास आणि श्रद्धेने ही सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. स बघा अगदी श्रद्धेने ही सेवा करा. आता ही सेवा जी आहे ती तुम्ही एकवीस दिवसांसाठी संकल्प करून करू शकता. म्हणजेच काय तर बघा आज अकरा तारीख आहे. अकरा तारखेपासून या सेवेला स्वामी प्रगट दिनापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे.
तर बघा तुम्ही एकवीस दिवस तुम्ही करू शकता. एकवीस दिवसानंतर बघा तुम्ही अकरा दिवसांची देखील करू शकता. तर एकविसावा दिवस येईल ना, या पद्धतीने तुम्ही सेवा बघा करायची आहे. किंवा तुम्ही जेव्हा केव्हा हा व्हिडिओ तुम्ही बघाल तेव्हापासून जरी सेवेला सुरुवात केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि त्या पद्धतीने तुम्ही ही सेवा केली, ती सेवा संकल्पयुक्त करा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशाच सेवा तुम्ही करू शकता. पण बघा आपण महाराजांची आपल्या गुरूंची सेवा करतोय, तर यासाठी तुम्हाला कुठल्याही दिवसाचा बघा दिवसाचा काहीही बंधन नाही. हे तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघाल ना तेव्हा तुम्हाला बघा ही वाटलं मला ही सेवा करायची आहे, तर अगदी तुम्ही आजपासून किंवा ज्या दिवशी व्हिडिओ बघाल त्या दिवसांपासून स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा करू शकता. काहींना वाटत असेल की मला एकवीस दिवसांची करायची आहे मग म्हणून एकवीस दिवस बाकी, तुम्ही बघा आजपासूनच या सेवेला सुरुवात करू शकता. तुमचा संकल्प बघा करा की तुम्ही जे काही तुमची इच्छा आहे तशी इच्छा म्हणून संकल्प करा की महाराज या या गोष्टींसाठी या या कार्यासाठी मी ही ही सेवा तुमच्या प्रगट दिनापर्यंत करत आहे. माझं हे कार्य सिद्ध होऊ द्या. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने आणि या सेवेला तुम्ही बघा सेव या सेवेला सुरुवात सुरुवात करू शकता. ही सेवा स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली स्वतःसाठी, आपल्या घरातील इतर व्यक्तींसाठी, त्यांच्यासाठी देखील ही सेवा करू शकता. ही सेवा संकल्पयुक्त करू शकता. फक्त पहिल्याच दिवशी संकल्प करा करता करताना ही सेवा तुम्ही स्वतःसाठी करत आहात की घरातील व्यक्तींसाठी करताय, जसं की मुलासाठी, नवऱ्यासाठी, मुलींसाठी, नोकरीसाठी, कामात प्रमोशन मिळवण्यासाठी, स्वतःचं हक्काचं घर होऊ दे, स्वतःच्या शारीरिक आरोग्यासाठी, म्हणजेच कशासाठी करणार आहात ना हे बोलून दाखवा. आणि रोज सेवा सुरू करण्यापूर्वी आणि सेवा झाल्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची आहे, महाराज मी या यासाठी सेवा करत आहे, महाराज मला यातून बाहेर काढा किंवा मला मार्ग दाखवा. ज्या काही सेवा जी काही सेवा करायची आहे, आता तुम्ही बघा गृहिणी आहात, तुम्ही घरी आहात, तुम्हाला वेळ आहे, तुम्ही सकाळी सकाळ किंवा आणि संध्याकाळ दोन्ही वेळा सेवा केली तरी चालेल. खूप लवकरात लवकर बघा अनुभव येईल. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना बघा वेळ मिळत नाही, तुम्हाला वेळ आहे तेव्हा ही सेवा केली तरी चालेल. जेव्हा वेळ असेल, सकाळ, संध्याकाळ, दुपार कधीही करू शकता. अगदी मनापासून करू शकता. आपल्या देवाला आपला भाव, भक्ती, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. भले तुमच्याकडे बघा वेळ नाही आहे, पण तुम्हाला ही सेवा करायची इच्छा आहे आणि या वेळात वेळ काढून ही सेवा करायची आहे. मनापासून ही सेवा क बघा करताय हे महत्त्वाचं आहे. एखादा नियम इकडे तिकडे झाला तरी काहीच हरकत नाही, अजिबात घाबरू नका. तुमच्याकडून एखादा नियम पाळ बघा पाळणं होत नाही म म्हणून आपण आपल्या भगवंतापासून दूर होत नाही आहोत ना. आपण काहीतरी मार्ग काढून भगवंताच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून आपल्याला ज्या वेळेला शक्य होईल त्या वेळेत ही सेवा तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर तेवढ्या दिवस सेवा बंद करून पुन्हा सेवा कंटिन्यू करायची आहे. प्रगट दिनापर्यंत तुमची बघा एकवीस दिवसांची सेवा नाही झाली तरी प्रगट दिनानंतरही सेवा तुम्ही करू शकता. तुम्ही जेवढे दिवस बघा सेवा बोललेले आहात तेवढे दिवस फक्त सेवा पूर्ण करायची आहे. तुम्ही एकवीस दिवस बोललात तर एकवीस दिवस ही कंप्लीट करायचे आहे. आता आपण जाणून घेऊ कुठल्या सेवा करायच्या आहेत. कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, पण आपल्या गुरूंसाठी, आपल्या स्वतःसाठी बघा मांसाहार हा वर्ज्य करावा. बाकी कोणताही नियम नाही. तुम्ही जर गृहिणी असाल तर तुम्ही सकाळ व संध्याकाळ स्वामींची नित्यनेमाने आरती करायची आहे व रोज काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रार्थना बघा बोलायचे आहे. मी रोज प्रगट दिनापर्यंत ही सेवा करणार आहे. किंवा जे ऑफिसला जाणारे आहेत त्यांनी एक वेळ आरती करून अशी प्रार्थना करा आणि दररोज देवासमोर दिवा लावा व आरती क करा. आरती ही नेहमी तुपानेच करावी, फुलवातीने करा, तेलाने करू नये. नैवेद्य बघा एकवीस दिवस नित्यनेमाने करायचे आहे. सर्वप्रथम गणपतीची आरती बोलायची आहे, नंतर स्वामींची आरती बोलायची आहे आणि यानंतर तुम्हाला बघा दुसरी एक सेवा जी आहे ती करायची, ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक अध्याय. याप्रमाणे एकवीस दिवस एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि रोज तुम्हाला एक एक अध्याय एकवीस दिवस एक एक अध्याय म्हणजे तुमचे एक पारायण होणार आहे. कारण का बघा काहींना बघा, तीन तीन करणं शक्य नाही तर तुम्ही एक एक अध्याय पठण करा. या श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे एकवीस अध्याय आहेत. तुम्ही एकवीस दिवस संकल्पयुक्त ही सेवा प्रगट दिनापर्यंत पूर्ण होणार आहे व यानंतर प्रगट दिन साजरा करायचा आहे. हा देखील बघा हा देखील अध्याय दिवसभरात तुम्ही कधीही वाचू शकता. अगदी छोटे छोटे अध्याय आहे, जास्तीत जास्त पाच मिनटं तुम्हाला लागणार आहे. नक्कीच आपल्या गुरूंची कृपा होणार आहे. आपल्या गुरूंची काहीतरी सेवा म्हणून किंवा तुमची इच्छापूर्ती व्हावी म्हणून देखील ही सेवा करा. हळूहळू तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. महाराजांच्या सेवेत बघा नक्की या, सेवा करा. अगदी महाराज तुमच्याकडून खूप सेवा करून घेतील, तुम्हाला अनुभव नक्की येईल. या सेवा नक्की करा, स्वामींचा आशीर्वाद नक्की मिळवा. या सेवेने तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय साधी आणि सोपी ही महाराजांची सेवा आहे. नक्की करा, अनुभव शंभर टक्के येणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.